विश्वासार्हता जपणारे आपल्या हक्काचे चॅनल ईगल न्यूज चॅनल दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कासेगाव चौवेशीमध्ये एकाईस का माचा त्याचं नाव पांडुरंग सीत आहे व एकेचाळीस वर्ष त्याला अज्ञातांनी गोळी मारून त्याचा खून केला घटनेची माहिती सारा कासगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावडे साहेब आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी रवाना झाले त्यानंतर त्यांनी वरिष्ठांना यावर माहिती दिल्यानंतर ज्या अनुषंगाने या गुन्ह्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला त्याची गांभीर्यता पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर एस पी साहेब ॲडिशनल एस पी मॅडम एल सी बी पी आहे त्यांची टीम त्याचबरोबर स्वतः आय जी साहेब घटनास्थळे त्या दिवशी आलेले आहेत घटनास्थळी आल्यानंतर वरिष्ठांनी आय जी साहेब आणि एस पी साहेबांनी पदके चार तयार केली होती ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत देऊन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगली गेले होते आणि ते त्या अँगल आम्ही एक्सप्लोर करत होतो सदर पुण्यामध्ये कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की किती हल्लेखोर असतील मारण्याचे कारण काय आहे त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या कारणाचा अंदाज घेऊन चार पदके त्या पद्धतीनं काम करत होते स्वतः आय जी साहेब आणि एस पी साहेब या चारही पथकांच्या कामावर लक्ष ठेवून होतो काल रोजी पुन्हा एस पी साहेब आय जी साहेब लोकही पोलीस स्टेशनला येऊन सदर होण्याची माहिती घेऊन प्रत्येक पत्रकारांना अंदाज घेऊन त्यातील जे संशय निष्पन्न झाले होते ते निष्पन्न झालेल्या त्यांकडे चौकशी करून सदाचा गुन्हा हा उघड दिस आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये एकोण आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत जे आरोपी आहे एक नंबर सुरेश ताटे आहे दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भोसाळे म्हणून तर सुरेश ताटे हा महत्वाचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावरून किंवा त्याच्या पत्नीबरोबर त्याचे संबंध असतील हा संशय त्याच्या माळात होता तर त्या अनुषंगाने त्याने इतर दोन आरोपींना सहा लाख रुपयाची प्रथमदृष्ट्या आम्हाला माहिती भेटली सहा लाख रुपये ते म्हणून अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञातिस्माकडून वेपन फायर विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती अशी निष्पन्न झालेली आहे जा। सदर आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत आहे सदरभवनातल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असतात त्यांना एकूण पाच दिवस असून त्यांना बावीस ऑगस्ट पर्यंतचे पोलीस कोर्ट रिमांड देण्यात आलेला आहे